कुस्तीसाठी Arshad Khan Chandrapur red costume, Vishwajit Gayke Thane blue costume तयार राहायचंय.
Jai Rahate, Jai Rahate Nagpur red costume, Vivek Dhawade Kolhapur blue costume. Jai Rahate Nagpur red costume first call.
संपलेल्या कुस्तीमध्ये रेड कास्टूम सौरव विरकर, पुणे जिल्हा विजय. सौरव विरकर का नाव बरोबर आहे ना?
Jai Rahate चल लवकर. चालू कुस्तीनंतर
सुनील फासगे, जळगाव, रेड कास्टूम, हातवरकर सुनील. शुभम सावंत, सोलापूर. या कुस्तीनंतर ग्रेकोरोमन ऐंशी किलो समीर पाटील, कोल्हापूर जिल्हा, रेड कास्टूम. यशराज गाडवे, पुणे शहर, ब्ल्यू कास्टूम.
संपलेल्या कुस्तीमध्ये युसुफ बिराजदार लातूर.
संपलेल्या कुस्तीमध्ये ब्ल्यू कास्टूम शुभम सावंत, सोलापूर विजय. मेडिकल टीम मॅट क्रमांक सी वरती यायचं.
संपलेल्या कुस्तीमध्ये युसुफ बिराजदार पुढच्या फेरीमध्ये प्रवेश.
मेडिकल टीम.
मेडिकल टीम मॅट सी वर या. मेडिकल टीम मॅट सी वर. Medical team
Arshad Khan Chandrapur red Costume चला.
mat C.
विश्वजित गायके ठाणे.